अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. मित्रांनो, आपण आज बघणार आहोत, हे बघा, आठ मार्च रोजी आहे महाशिवरात्र. आठ मार्च म्हणजे शुक्रवारी आहे महाशिवरात्र. महाशिवरात्रीला आपल्याला खूप काही खास उपाय करायचे आहे मित्रांनो. हे बघा, आपल्याला जर श्रीमंत व्हायचं असेल, हे बघा, आपल्याला हा महाशिवरात्र एक अतिशय प्रभावी दिवस आहे मित्रांनो. या दिवशी आपल्याला अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. हे बघा मित्रांनो, आपल्याकडे जर पैसाच नाही आहे, आपल्याकडे जर आपण खूप मेहनत करतो पण आपल्याकडे पैसा येत नाही मित्रांनो, आपल्याला श्रीमंत व्हायचं आहे, त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे हे बघा, शिवरात्री महाशिवरात्रीच्या रात्री आपल्याला एक छोटासा उपाय करायचा आहे मित्रांनो. उपाय अतिशय प्रभावी उपाय आहे आणि शिवरात्र हा दिवस खूप महत्त्वाचा आहे, खूप अतिशय प्रभावी आहे. आणि शिवरात्रीची रात्री रात्र जो असते मित्रांनो, ती रात्र तर अतिशय प्रभावी उपाय आहे मित्रांनो. हे उपाय आपल्याला करायचे म्हणजे करायचेच आहे. हे बघा मित्रांनो, इथे आपल्याला काय करायचं आहे हे बघा, शिवरात्री महाशिवरात्रीच्या रात्री आपल्याला काय करायचं आहे. जर आपल्या जर आपल्या नोकरीमध्ये किंवा व्यवसायाच्या संबंधित आपल्या समस्या असेल, व्यवसाय आपला चालत नाही, आपल्याजवळ पैसे येत नाही, आपली नोकरी लागत नाही, आपल्याकडे पैसा येत नाही, तर आपल्याला काय करायचं आहे हे बघा मित्रांनो, महाशिवरात्रीच्या रात्री शिव मंदिरात जाऊन आपल्याला अकरा दिवे, महाशिवरात्रीच्या रात्री आपल्याला शिव मंदिरात जाऊन अकरा दिवे लावायचे आहे मित्रांनो. आणि त्यानंतर अकरा दिवे लावायचे आहे आपल्याला. हे शिवरात्रीच्या दिवशी दिवसा हे काम करायचं नाही आहे मित्रांनो, आपल्याला हे काम रात्री करायचं आहे. सूर्य मावळल्यानंतर आठ वाजापासून आपल्याला हे आठ वाजल्यानंतर आपल्याला हे काम करायचं आहे. हे बघा मित्रांनो, आठ नऊ दहा आपण रात्री कधीही हे काम करू शकतो मित्रांनो. हे बघा, आणि रात्री आपल्याला काय करायचं आहे, अकरा दिवे शिव महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला अकरा दिवे शिवमंदिरात जाऊन लावायचे आहे. आणि त्यानंतर आपल्याला हात तेथे उभे राहून मनात ओम नमो शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. ओम नमो शिवाय या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे मित्रांनो. हे बघा, हा हा जप आपण केल्यानंतर आपल्याला तिथेच उभे राहून आणि आपल्याला शिवपुराणातील उपाय आहे मित्रांनो, हा जप आपल्याला करायचा आहे. आणि हात जोडून महाशिवरात्रीच्या रात्री आपल्याला शिव भगवानांना प्रार्थना करायची आहे की माझ्याकडेही पैसे येऊ दे, हे भगवंत माझ्याकडेही पैसे येऊ दे, तुमची आपण हा उपाय केल्यानंतर आपली समस्या लवकरच दूर होईल मित्रांनो. आणि हे बघा, शिवपुराणातील हा उपाय आहे. कुबेर देव जे आहे आपले कुबेर देवता जे आहे त्यांनी पूर्व जन्मीमध्ये रात्री रात्री शिवरात महाशिवरात्रीच्या रात्री शिवलिंगाजवळ जाऊन त्यांनी दिवे लावले होते. अकरा दिवे त्यांनी लावले होते आणि त्यामुळेच ह्याच कारणामुळे ते धनाचे देव म्हणजे खजिनदार देव त्यांना मानले जातात, धनाचे देव ते मानले जातात. त्यामुळेच त्यांनी हे दिवे लावले होते, त्यामुळेच त्यांच्या धनाचे देव कुबेर भगवंत त्यांना मानतात मित्रांनो. त्यामुळे आपल्याला हा उपाय करायचा आहे, म्हणजे आपल्याकडे पैसा येऊ लागेल मित्रांनो. समस्या, आपल्या पैशांच्या समस्या लवकरच दूर होतील. आणि आपल्याला त्या दिवशी रात्री काय करायचं आहे, शिव आपली संध्याकाळच्या वेळेस पूजा झाल्यानंतर एखादी गरजू विवाहित महिला जी आहेत मित्रांनो, तिला आपल्याला काय करायचे आहे, हे लग्नासंबंधित वस्तू आपल्याला दान करायचे आहे. लग्नासंबंधित वस्तू आपल्याला दान करायचे आहे. बघा मित्रांनो, आपण जर हा उपाय केला तर आपल्या पतीचे सौभाग्य वाढेल आणि दीर्घ आयुचा आशीर्वाद त्यांना प्राप्त होईल मित्रांनो. हे बघा, ह्या वस्तू दान करायच्या आहे आपल्याला, लग्नासंबंधित वस्तू ज्या आहेत मित्रांनो. हे बघा, सिंदूर, टिकली, पायल, अजून आपले लग्नाची जी साडी असते, एखादी रेड कलरची साडी एखादी गरजू महिला आहे तिला आपल्याला दान करायचे आहे. हे दान केलेलं गुप्त ठेवायचं आहे मित्रांनो. याला आपण गुप्त दान म्हणू शकतो. हे दान आपल्याला कुणालाही सांगायचे नाहीये, त्यांना गुप्त दान म्हणतात मित्रांनो. हा एक उपाय आपल्याला शिवरात्रीच्या दिवशी, महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. आणि महाशिवरात्रीच्या रात्री संध्याकाळी आपल्याला संध्याकाळी काय करायचं आहे, घरामध्ये लहान पार पारद शिवलिंग मित्रांनो, हे बघा पारद शिवलिंग, आपण पारद शिवलिंगाची स्थापना आपल्याला करायची आहे. आणि हा शिवलिंग आपल्याला अंगठ्यापेक्षा मोठा नसो मित्रांनो, अंगठ्याच्या मापाचाच आपल्याला ह्या शिवलिंगाची स्थापना करायची आहे महाशिवरात्रीच्या दिवशी. हे बघा, हा उपाय जर आपण घरामध्ये केला आणि एक तासानंतर ह्या शिवलिंगाची पूजा करायची आहे महाशिवरात्रीच्या दिवशी, घरामध्ये सुख समृद्धी आणि समृद्धी येऊ लागेल मित्रांनो. हा उपाय आपल्याला आवर्जून आवर्जून करायचा आहे. आणि ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मित्रांनो, ला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.